दिसेल, त्यावेळेला खरा महिला दिन साजरा होईल. आपण त्रेतायुगामध्ये रावण होऊन गेला आहे. त्रेतायुगात किती युग, तिसरं युग चालू आहे, तेव्हापासून आपण रावणाला जाळतो दसऱ्याच्या दिवशी, आणि तो आपला सण खूप मोठा साजरा होतो. रावण जाळला, रावण जाळला. कोणता रावण जाळला तुम्ही? रावण एवढा पण वाईट नव्हता आपण जसा मानलाय तसा, पण आपण त्या रावणाला जाळतो. अनेक विचारवंतांनी अनेक ग्रंथांनी वेगवेगळे मतं मांडलेले तर आपण कन्फ्यूज होतो त्यामध्ये, पण आपल्याला जे घेता घेण्यास योग्य आहे ना ते आपण घेतलं पाहिजे. रावण वाईट नव्हता, रावण एवढा शिवाचा परम भक्त होता, आपण नेहमी ऐकतो, पण ह्याची वारंवार उजळणी होणं पण गरजेचं असतं. एक कमळ कमी पडलं पूजेत तर त्यांनी स्वतःचं शिरकमल कापून भगवान शंकराला वाहिलं होतं. त्यांनी एक वेळेस नारद महर्षीची आणि त्यांची भेट झाली. त्यावेळेला नारद महर्षीला रावण विचारतो का मला मोक्ष कशाने भेटेल, मला सद्गती कशाने भेटेल, मला सांगा म्हणे. तेव्हा नारद महर्षी म्हणतात, तुला जर सद्गती मिळवायची आहे, तुला जर मोक्ष पाहिजे, प्रभू रामचंद्राच्या विरोधात जा. काय जाऊ विरोधात? भगवान प्रभू रामचंद्राची पत्नी पळवून आण, मग तुमचं वैरत्व चालू होईल, युद्ध होईल आणि त्यात तू मारल्या जाशील आणि समोरासमोर प्रभू रामचंद्राच्या हाताने तू मारशील आणि तुला सद्गती भेटेल. असं एका विचारवंताचं ग्रंथाचं मत आहे. ठीक आहे, आपल्याला जे योग्य वाटेल ते आपण घेऊया. पण रावण पण उन्मत्त होता हे पण आपण टाळू शकत नाही. त्यांनी तेहतीस कोटी देव बंदी खाण्यात टाकले होते. त्याला संपत्तीचा शक्तीचा पण गर्व होता. त्याला संगत पण चांगली नव्हती. ज्याची संगत चांगली होती ती त्याला आवडत नव्हती. स्वतःचा भाऊ एवढं समजावून सांगत होता, स्वतःची पत्नी समजावून सांगत होती. आपल्याला खूप सांगण्यासारखे आहे. तो एक विराणीमध्ये अभंग आहे, मंदोदरी सांगे रावणाप्रती, स्वप्न देखिले मी मध्यरात्री, नेणो वानर मिळाले किती, शिरा सागरी तारी येल्या. ती इतकी समजून सांगत होती, मला स्वप्न पडलंय आणि त्याच्यामध्ये तुम्ही मरतायत, बिभीषणाला राज्य भेटतंय, सावरा तुम्ही आवरा, तुम्ही विरोधात जाऊ नका. पण रावण विरोधात गेला. सगळे देवदेवता त्याच्या बंदीखान शाळेत होते, बंदीखानात होते. सटवाई त्यांच्या रावणाच्या बायकोचं बाळंतपण करत होती, एवढी सत्ता त्याची होती. आणि त्या रावणाचा म्हणजे त्या रावणाला आपण आज जाळतो. त्या रावणाने फक्त सीतामातेला पळून नेलं होतं. सहा महिने सीतामाता त्याच्या निगराणीमध्ये होती, त्यांनी तिला स्पर्श तरी केला का? त्या रावणाला आपण जाळतोय त्रेतायुगापासून तीन युग. म्हणून आजच्या हे गल्ली बोळात रावण आहेत ना, हे रावण आपण जाळले पाहिजेत. आणि ते रावण कायद्याने आणि शिक्षेने तर माझ्या तरी मते जाळणार नाही.
त्यांना संस्काराने जाळलं पाहिजे. आणि ही जबाबदारी प्रत्येक मातेची आहे, प्रत्येक स्त्रीची आहे. आपल्या मुला मुलावर संस्कार तिने तसे केले पाहिजेत का जेणेकरून मुलगा आपला सद्गुणी जन्मेल, सुसंस्कृत जन्मेल आणि वाईट गोष्टीच्या नादी लागणार नाही. म्हणून आपण माता भगिनीने एकच लक्षात धरायचं का आपण विश्वाचं कल्याण पण करू शकतो आणि बरबाद पण करू शकतो. देशाला वाचवायला शूर, सती आणि संत, शूर, सती आणि संत हा हे देश वाचवू शकतात. कायर, कुलटा आणि क्रूर हे देशाची बरबादी करू शकतात. म्हणून सतीनी सतीने देशाला वाचवण्याचं काम केलं पाहिजे. प्रत्येक स्त्रीने आपलं संस्कार आपल्या घरात दिले पाहिजे. आपल्यापासून आणि आपल्या घरापासून सुरुवात झाली का गल्ली सुधारते, गल्ली सुधारली की गाव सुधारतं, गाव सुधारलं का तालुका, तालुका जिल्हा, देश, महाराष्ट्र सुधरू शकतो. म्हणून ही जबाबदारी प्रत्येक स्त्रीने घेतली पाहिजे. आता आपण थोड्या उलट्या पद्धतीने चाललेलो आहेत, आता आपण श्लोकाकडे जाणार आहेत. हे थोडक्यात म्हणजे मी माझ्या जे मनाला पटली हे महिला दिनावर थोडक्यात सांगितलं, अजून भरपूर सांगू शकतो. आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक स्त्रिया, झाशीची राणी आपल्या डोळ्यापुढे ठेवा, लक्ष्मी आपलं सावित्रीबाई फुले समोर ठेवा का ज्या सावित्रीबाई फुलेंनी महिलांना शिक्षणाची संधी दिली, आज महिला शिकल्या म्हणून आज या पदापर्यंत पोहोचू शकल्या, घर सुधरू शकल्या. म्हणून आपण पण त्या स्त्रीकडे पाहूनच आपल्या मुलाबाळावर संस्कार केले पाहिजेत आणि घर सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता आपण श्लोकाकडे येऊया. अनन्य अनन्या चिंतयंतो माम ये जना परिपासते अनन्यचेता सततम यो माम स्मरति नित्यशः तस्याहं सुलभं पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयमशाश्वतं नाप्नुवन्ति महात्मानं संसिद्धि परमां गताः. या श्लोकाच्या खाली माऊलीने अशी सुंदर ओवी केलेली आहे. ते ऋण एक ऋणैकपण देखुनी अंगी मी माझ्या उत्तीर्णत्वा लागी भक्ताच्या तनुत्यागी परिचर्या करी. या ओळीचा अर्थ असा आहे, भगवंत काय करतो, साधावया भक्ती काज आणि नाही लाज धरित. भक्ताला संकटात पडलेल्या भक्ताला त्वरित तो मदत करतो आणि संकटातून वाचवतो. थोडक्यात त्याचं उदाहरण दृष्टांत द्यायचा झाला तर असा एक साधक असतो. तो साधक आयुष्यभर खूप साधना करतो, खूप तपश्चर्या करतो, नामस्मरण, श्रवण, कीर्तन, प्रवचन, सतत तो भगवंताच्या सानिध्यात असतो, साधनेच्या सानिध्यात असतो. निसर्गाच्या नियमाप्रमाणे तो वृद्धापकाळ त्याचा जवळ येतो आणि असे त्याच्यावर दिवस येतात का तो अंथरुणाला खेळून राहतो. सर्व क्रियाकर्म त्याचं जागेवरच होतं. त्याच्या नशिबाने मुलगा असून चांगले असतात, सुंदर अशी सेवा करतात, पण भगवंताला त्याच्या भक्तीचं कर्ज त्याच्या डोक्यावर झालेलं असतं. ते फेडण्याकरता भगवंत संधी शोधत असतो का आता याचं आपलं भक्तीचं कर्ज फेडायचंय, संधी कुठं सापडते ती शोधतो. आणि मग काय करायचे ते भगवंत रात्रीच्या वेळेला हे बाबाजींचं अंथरूण घाण झालं, ओलं झालं, रात्रीचं यायचे आणि त्या बाबाजीला उचलायचं, बाथरूममध्ये नेऊन ठेवायचं, स्वच्छ असं धुवून काढायचं, खाली कपडे घाण झालेले बाथरूममध्ये न्यायचे, धुवायचे आणि दोरीवर वाळत टाकायचे. जे दोरीवर कपडे असायचे ते त्यांच्या खाली अंथरूण टाकायचं. ती सून सून हुशार होती, चाणक्ष होती. एक वेळा झालं, दोन वेळा झालं, बऱ्याच वेळा तिला ते लक्षात यायला लागलं का रात्री आपण बाबाजीच्या खाली जे अंथरूण टाकलंय ते अंथरूण नाही आहे, ते दोरीवर आहे आणि दोरीवरचं बाबाजीच्या खाली आहे. ते तिच्या नवऱ्याला सांगितलं एक दिवशी, म्हणे अहो काहीतरी चमत्कार आहे, काहीतरी वेगळं वाटतंय. रात्री जे दोरीवर कपडे मी धुवून वाळत घातले होते ते बाबाजीच्या खाली आहेत आणि बाबाजीच्या खालचे कपडे दोरीवर आहेत. तो नवरा काही मान्य करत नव्हता. तो म्हणे तुला भास होतोय, तू वेडी आहेस, असं नको काही मनात आणू. ती म्हणे नाही, मी तीन दिवस झाले म्हणे मी याचा शोध लावते, आज आपण रात्रभर जागं राहायचं आणि शोधच लावायचा म्हणे या गोष्टीचा. आणि हे दोघं पण रात्री जागे राहिले आणि इकडं बाबाजीचे कपडे घाण झाले. भगवान परमात्मा आले आणि बाबाजींना उचललं, बाथरूममध्ये नेलं, स्वच्छ धुवून काढलं, कपडे बदलले, कपडे धुतले आणि दोरीवर टाकले. बाबाजीला आणून स्वच्छ अशा अंथरुणावर टेकवलं. बाबाजीने हात पकडला, बाबाजीने हात पकडला, म्हणे कोण आहेस तू, तू का करतो एवढं? तेव्हा भगवंत बोलले, मी माझ्या डोक्यावरचं भक्तीचं कर्ज फेडण्याकरता तुझी सेवा करतोय. कोण आहेस तू, कोण आहेस म्हटल्याबरोबर भगवंतानी चतुर्भुज रूपात प्रगट झाले आणि बाबाजीला दर्शन दिलं. त्यावेळेला बाबाजी बोलतात, तो एवढं करू शकतोय भगवंता, पण मला याच्यातून सोड. एवढं करू शकतो तू, तुम्हाला सोडू का शकत नाही? तेव्हा भगवंत काय बोलतात, मी सगळं करू शकतो पण याच्यातून सोडू शकत नाही. हे आपलं पूर्वसंचित असतं, प्रारब्ध असतं. आणि हे प्रारब्ध आपलं जेव्हा भोगून संपतं त्यावेळेला हा आत्मा त्या देहातून बाहेर निघतो.
आणि हे पाहून मुलगा आणि सून पुढे आले हे संभाषण ऐकून, आणि त्या मुलांनी आणि सुनांनी त्या भगवंताच्या पायावर साष्टांग दंडवत घातला. भगवंताला बोलले, आम्ही कुठं कमी पडलो, तुम्हाला यावं लागलं. तेव्हा भगवंतानी सांगितलं, बाळा तुला तुझ्या वडिलाचं ऋण फेडायचे, मला पण माझ्या भक्ताचं ऋण फेडायचे, म्हणून मी हे केलं, म्हणून मी हे केलं. म्हणून साधावया भक्ती काज नाही लाज धरित, ऐशी अशी शरण जावे जीवे नमोच्चेवे. या न्यायाने तसं भगवंत कुठल्याही आपण आता अनेक संतांचे उदाहरण पाहतो, पण अनेक संत आपल्याला परिचित नाहीत, अनेक संत परिचित नाहीत आपल्याला, हे मोजके संत परिचित येतं. त्याच्यातलं एक मी हरपाल दास म्हणून एक संत होऊन गेले, त्यांची एक छोटीसं म्हणजे दृष्टांत देते. हरपाल दास संत होते आणि देव काय करतो बरं का, भक्ताला आणि संताला कधी श्रीमंत करत नाही. देव भक्ताला लागी करून दे संसार, त्या न्यायाने त्याला जर श्रीमंत केलं तर तो त्याच्यातच अडकून पडेल ना, भक्तीत न रंगणार नाही. या न्यायाने हरपाल दास म्हणजे खूप भक्त भगवंताच्या जवळ होते आणि गरिबी असल्यामुळं ते काही जास्त काही करू शकत नव्हते, कसं तरी आपलं उदरनिर्वाह चालायचा. म्हणजे देव भक्ताकरता काय काय करतो. असंच एक वेळेला आणि त्यांचा एक नियम असायचा आणि नेहमी संत त्यांच्याकडे जायचे आणि विश्रांतीला थांबायचे, जेवण करायचे. घरात काहीच नसायचं आणि त्यांचा एक नियम असायचा, आजूबाजूला कोणाकडे तरी मागायचं, मला उसणं द्या, मी तुम्हाला उद्या देईन, माझ्या घरी संत आलेत, त्यांना जेवू घालायचे. पण आता ह्याच्याकडे आहेच काय, हो काय उद्या आपल्याला देणार आहे. ज्याच्याकडे नाही ना त्याला कुणीच देत नाही, ज्याच्याकडे आहे ना त्याला म्हणजे धावून धावून द्यायला जातात. कोणी काही दिलं नाही हरदास दा-, दास, हरपाल दासाला. एक वेळेला असेच तीर्थावळीला चाललेले संत माऊली, नामदेव महाराज, चोखामेळा, गोरा कुंभार ही संत मांदी तीर्थावळीला चाललेली आणि हरपाल दासाच्या घरी आली आणि बोलले आम्हाला जेवायचे. जेवायचं म्हटल्याच्यानंतर यांनी सांगितलं तुम्ही थोडी विश्रांती घ्या, मी आलोच. आजूबाजूला सगळ्याला विचारलं का माझ्या घरी संत आलेत, त्यांना जेवण करायचे, काहीतरी द्या, काहीतरी द्या. कोणी काही दिलं नाही. मग त्यांचा एक नियम असायचा, आधी गावात सगळ्याला मागायचे, नाही दिलं का जंगलात जाऊन जे वाट ह्या गावातून त्या गावाला जाती, वाट मारायचा थोडक्यात धंदा करायचे ते. आणि ते मग ते जंगलात जाऊन उभे राहिले, कोणीच त्या रस्त्याने येत नाही. त्यांचा एक नियम असायचा, ते लुटून आणायचे कोणाकोण, पण ते पहिलं काय विचारायचे, तुला देव आवडतो का?
त्या वाटसरूने जरी बोललं ना का कोण देव आम्हाला नाही आवडत, तरच त्याच्या जवळचं घेत होते ते, नसता घेत नव्हते. आणि घेतलं तरी किती घ्यायचे, आपल्या घरी चार संत आले तर त्यांना खाण्यापुरतंच घ्यायचे. असंच मग घरी संत आलेले आहेत, कोणी काही देत नाही, मग ते जंगलात जाऊन उभे राहिले, कोणीच येत नाही. पाहून हरपालदास खूप चिंताक्रांत झाले. भगवंता काय आहे आता, माझ्या घरी संत बसले तर उपाशी, काय करू मी, काय देऊ त्यांना. इकडं जगाच्या बापाला चिंता पडली, माझा भक्त चिंतित आहे. रुक्मिणी मातेला सांगितलं आपल्याला आता वाटसरूचं रूप घ्यायचंय आणि लवकर आपल्याला जायचंय, तिकडं माझे भक्त उपाशी आहेत, एक भक्त अरण्यात वाट पाहत आहे. आणि हे वाटसरूचं रूप घेऊन हरपालदासाच्या येऊन समोर उभे राहिले. उभे राहिल्याच्या नंतर हरपालदासांनी चाकू काढला आणि समोर धरला. तुम्हाला देव आवडतो का? ते म्हणे कसला देव, देवाची ना आमची ओळखच नाही. कोण बोलतंय हे जगाचा बाप, आमची देवाची ओळख नाही. लगेच सुरा पुढे केला, काढा आता लवकर, माझे संत घरी उपाशी येतं. जेवढं पाहिजे तेवढं त्यांच्याकडचं घेतलं. धावत हरपालदास घरी आले, पटपटपट स्वयंपाकाची तयारी केली आणि जेवणाच्या पंक्ती बसल्या. नामदेव महाराज एकीकडे जेवण वाढतेत, हरपालदास जेवण वाढतेत आणि हा जगाचा बाप आणि जगाची आई त्याच पंक्तीला एका कोपऱ्याला येऊन बसलेत. हे वाढत वाढत आलेत. नामदेव महाराज मागं, हरपालदास पुढं वाढत येतं. आणि हरपालदासांनी पाहिलं आपण ज्याला काही वेळापूर्वी लुटून आणलेलं आहे तेच इथं आले तर, आणि ते धम देत येतं देवाला, तुम्ही का आला तिथं? तेव्हा ते सांग भगवंत सांगतात, काही वेळापूर्वी आम्हाला एका चोराने लुटले, आमच्याजवळ काहीच नाही, भूक लागली आहे, तहान लागली आहे, व्याकुळ झालोय आम्ही भुकेने, म्हणून इकडं जेवताना लोक दिसले म्हणून आलोय आम्ही जेवायला. त्यावेळेला हरपालदास बोलतात, खबरदार इथं जर काही विषय काढला तर संत जाईपर्यंत गुपचूप खायचं आणि गुपचूप बसायचं. पाठीमागून नामदेव महाराज वाढत आलेत. नामदेव महाराज हरपालदासाच्या कानात बोलते तर लई भाग्यवान आहेस म्हणे तू, लवकर हातात पाणी घे, संकल्प सोड, जगाचा बाप तुझ्या घरी जेवायला आलाय, जगाची आई तुझ्या घरी जेवायला आली आहे. आणि हरपालदासाने हातात पाणी घेतलं, संकल्प सोडला, ओम प्राणायन स्वाहा, व्यानायन स्वाहा, उदायन स्वाहा, समायन स्वाहा, ब्रह्म येन स्वाहा, ब्रह्माला जेवू घातलं. आणि त्यावेळेला जेवण झाल्याच्या नंतर चतुर्भुज रूपामध्ये भगवंत प्रगट झाले आणि सगळ्याला दर्शन दिले. साधावया भक्ती काज नाही लाज धरित, म्हणजे भगवंत कुठल्या रूपात येऊन भक्ताला संकटातून सोडवतात, मदत करतात. अजून एका नवीन संताचं आपण उदाहरण घेऊया. संत कोणालाच ओळखायला आले नाही तो, ते एक खूप म्हणजे अशी गोष्ट आहे का आपण खूप मागे आहेत. संत जर ओळखायला आले असते ना तर संताला, आणि एका दृष्टीने चांगलं पण झालं, संत ओळखू आले असते त्यांना मान मान्यता मिळाली असती, ते नावारूपाला आले नसते, ते स्वतःच्या कीर्तीत त्याच्यातच वाहून गेले असते असं म्हणायला काय हरकत नाही. कारण कीर्ती स्वतःची आपण स्वतः ऐकले ना मग तो देव असो नाही तर सामान्य जीव असो. म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये ओवी आहे, पूज्यता डोळा न देखावी सो कीर्ती कानी ना ऐकावी. ज्ञान्यायाने संत ओळखायला आले नाही इथं, म्हणून संत ओळखायला शिकलं पाहिजे. संत तर जाऊ द्या, पोटी देव जन्माला आलाय देवकीच्या यशोदा मातेच्या, त्यांना देव ओळखायला नाही आला. यशोदेला जर आपला मुलगा देव आहे असं जर समजलं असतं, ज्या वेळेला भगवंताच्या खोड्या खोड्या खूप खोड्या झाल्या, यशोदा माता त्रस्त झाली, रोज खोड्या म्हणजे घराने येतात गवळणी सांगायला, आता काहीच करू शकत नाही मी. त्यावेळेला यशोदा माता गणपतीला नवस करते, ब्रह्मांडाचा धनी पोट तिच्या घरात येते, गणपतीला नवस करते, गणपती बाप्पा माझ्या कृष्णाच्या खोड्या जाऊ दे, मी तुला एक हजार लाडू आणि हजार मोदक अर्पण करेन. देवाला नवल वाटलं, आपली आई गणपतीला नवस करते, पण चला गणपतीचं पण महत्त्व वाढलं पाहिजे. एक मास देवे खोडी नाही केली, प्रचिती दाविली यशोदेशी. देवाने एक महिना खोडीच खोडीच केली नाही. आणि मग यशोदा मातेला वाटलं का खरंच गणपती आपल्या नवसाला पावलाय, आणि मग आता त्या नवस फेडला पाहिजे. मग यांनी लाडू मोदक केले, भगवान श्रीकृष्णाला बरोबर घेतले आणि गणपतीच्या मंदिरात गेली. देवाला करायचं झालं तर काही पण करू शकतो. तिथं गेली आणि आता आरती करायची आणि देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. आरती पेटवायला काडीची पेटी कुठे? भगवान श्रीकृष्णाला सांगते, बाळा ह्या नैवेद्याच्या ताटाकडे लक्ष ठेव, मांजर येईल, कुत्रे येईल आणि खाऊन जाईल, मी लगेच घरी जाऊन काडीची पेटी घेऊन येते. यशोदा माता घरी गेली आणि इकडं जगाचा बाप गणपतीला दम देतोय, माझ्या आईचे लाडू मोदक तू खातोस काय, पाहतो तुझ्याकडे. तेव्हा गणपती बाप्पा लटलट कापतायत आणि गणपती बाप्पा बोलतात, बाबा तुझ्या आईचे लाडू मोदक तूच खा, मला नकोय. देवाने ते सगळे लाडू मोदक खाऊन घेतले. यशोदा माता आली पाहते तर काहीच नाही इथं. अरे कृष्ण काय झाले लाडू मोदक? लटलट कापतोय कृष्ण, काय नाटक करायला काही कमी नाही, लटलट कापतोय आणि बोलतो, आई असा एक मोठा बाबा मोठ्या उंदरावर बसून आला आणि त्यांनी मला इतकी भीती दाखवली, मला भीती वाटली म्हणे, आणि त्यांनी सगळे लाडू मोदक खाऊन घेतले.
आईला तर अजून आनंद झाला, अरे वा म्हणे गणपती बाप्पांनी सगळा प्रसाद भक्षण केला, माझ्या नवसाचा आज नवस माझा पावन झाला म्हणे. मग आता काय करायचं, कमीत कमी गुळ खोबरं तरी पाहिजे ना आपल्याला पाणी फिरवाय करता. पुन्हा यशोदा माता घरी गेली गुळ खोबरं आणायला. भगवान श्रीकृष्ण गणपतीच उचलून फेकून दिला, गणपती उचलून फेकून दिला. पुन्हा आली पाहते तर गणपतीच नाही. देवाशीच पुसे देव काय झाला, तयाच्या बोला हसू आले, आईच्या बोलायला भगवान श्रीकृष्ण हसायला लागला. म्हणजे ह्याच्यातून काय सांगायचं मला का आई पोटी जन्माला म्हणजे भगवंतानी अवतार घेतलाय ज्या आईच्या पोटी, त्या आईला भगवान श्रीकृष्ण ओळखायला आला नाही, ती गणपतीला नमस्कार करते. पुन्हा दुसरं सांगायचं झालं, कैकेयीला जर आपला भरत ओळखू आला असता का आपल्या भरताचं प्रभू रामचंद्रावर किती प्रेम आहे, आपण भरताकरता राज्य मागून घेतोय हे कितपत योग्य आहे, तर त्यांनी हा एवढं मोठं पाऊल उचललं नसतं आणि एवढं रामायण घडलं नसतं. त्यांनी भरताला ओळखलंच नाही, राज्य मागून घेतलं, आता पुढचं सगळं आपल्याला माहिती आहे. म्हणून आपल्याला संत ओळखायला आले नाही तर, आणि तिथंच मोठी आपली म्हणजे झाली. ते आहे पाहिजे काय पाषाण म्हणून लिंगा असं आहे काहीतरी ते. म्हणून संत माणसासारखे दिसले तरी ते सामान्य नसतात. लिंग दगड जरी असला तरी ते दगड नसतो. नदी गंगा नदी सगळ्या नद्या गंगा नसतात. असं म्हणजे सामान्य आणि ह्याच्यामध्ये बदल असतो त्या न्यायाने. असे म्हणजे आपण काही संतांचे नेहमी तुका म्हणे पापे जाती संताची जपे, संतांचं आपण चरित्राचं वर्णन केलं पाहिजे. भलं तो आम्हाला माहीत असतं पण त्याची नेहमी नेहमी उजळणी केली म्हणजे पुढच्या पिढीला पण ते ज्ञात राहतं आणि इतिहास आपला, आपले ग्रंथ जिवंत राहतात. आपल्या देशामध्ये अनेक संत अनेक विचारवंत होऊन गेले. तर अजून एक संस्काराचं सांगायचं झालं तर स्वामी विवेकानंद, स्वामी विवेकानंदाकडे एक स्त्री गेली भगिनी निवेदिता नावाची, आणि ती त्या स्वामी विवेकानंदाला बोलते, स्वामी मला तुमच्याशी लग्न करायचंय. तेव्हा स्वामी बोलतात, का, काय कारण आहे त्याचं, माझ्याशी लग्न का करावं असं वाटलं तुम्हाला? तेव्हा ती बोलते, तुम्ही खूप सुंदर आहात, खूप विद्वान आहात, खूप ज्ञानी आहात, खूप चतुर आहात, आणि माझी एक इच्छा आहे का तुमच्याशी मी लग्न केलं तर मला होणारा मुलगा सुद्धा तुमच्यासारखाच होईल, म्हणून मला तुमच्याशी लग्न करण्याची इच्छा आहे. त्यावेळेला स्वामी विवेकानंदांनी काय बोलावं, ते बोलतात, समजा आपलं लग्न झालं, आपल्याला मुलगा झाला, तो सुंदर असेलच कशावरून, तो विद्वान असेलच कशावरून, तो चतुर असेल कशावरून? त्यापेक्षा माते मलाच मुलगा मान, माते मलाच मुलगा मान. हे आहेत आपल्या देशातले, आपल्या महाराष्ट्रातले संस्कार आणि संस्कृती. ज्या वेळेला तुकाराम महाराजाकडे एक स्त्री येते, येते म्हणजे तिला पाठवलेलं असतं आणि ती येऊन असे विचित्र हावभाव करते. त्यावेळेला आपले तुकाराम महाराज काय बोलतात, जाई ओगे माये न करी सायास, मी विष्णुदास आईशेने काय उपमा दिली तिला, मातेची उपमा दिली. ही आहे आपली संताची भूमी, ही आहे आपली ग्रंथाची भूमी, ही आहे आपल्या विचारवंताची भूमी. म्हणून आपण पण या महाराष्ट्र भूमीमध्ये जन्माला आलो आहोत. आपण संस्काराची आणि संतांची, संतांच्या विचाराने जगलं पाहिजे. संस्काराची शिदोरी आपल्याबरोबर ठेवली पाहिजे. ग्रंथाचे विचार आपण जीवनामध्ये अवलोकन केलं पाहिजे. ज्या वेळेला आपण संतांच्या संगतीत राहू, ग्रंथाच्या संगतीत राहू, देवाच्या सानिध्यात राहू, त्यावेळेला आपलं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. नाही नाही, आपणच देवमय हो. का नाही होणार? सहजासहजी घडणाऱ्या गोष्टीसुद्धा सहज नाव घेतलं तर त्याच्यामुळं उद्धार होतोय. आणि मग आपण जाणून बुजून भक्ती केली तर आपला का उद्धार व्हायचा नाही? प्रत्येक जीवाची तळमळ झाली पाहिजे. काही मी उद्धार पावेन हे आपण ब्रीद वाक्य ठरवलं पाहिजे. आपण संसारी आहोत कबुले, पण संसारात राहून परमार्थ करणे इतका आनंद कशातच नाही. संसारी असावे, असोनी नसावे. त्या न्यायाने तुम्ही संसारात राहा, पण कसं राहा? जेवी जळात पद्मपत्र, कमळ पाण्यात असतं पण त्या अलिप्त असतं. संसार सुंदर करा. संसार तर खरंच सुंदर केला पाहिजे, त्याला परमार्थाची झालर लावली पाहिजे. रामदास स्वामी बोलतात, संसार करावा नेटका, कोठे नसावा फाटका, मग परमार्थाशी लावावी टीका अति आदरी. असा सुंदर संसार करावा, सुंदर परमार्थ करावा आणि आपले हे भक्तीची नामस्मरणाची शिदोरी ही आपल्याला जन्मोजन्मी मिळाली पुरली पाहिजे. ही याच जन्मात आपल्याला भक्ती करता येते, याच जन्मात नामस्मरण करता येतं. इतर जन्मामध्ये त्याचं ज्ञान नाही. अनमोल देह आपल्याला भेटलेला आहे तर सत्कारणी लावा. बुद्धिवान प्राणी एकच आहे आणि त्या जन्मात आपण आहोत, म्हणून या बुद्धीचा पण वापर करा. ही बुद्धी त्याच्या चरणावर समर्पित करा आणि असं सुंदर जीवन जगा संतांच्या सहवासात, ग्रंथाच्या सानिध्यात, भगवंताच्या सानिध्यात. एवढंच मी आजच्या या एकादशीच्या निमित्ताने या सेवेमध्ये बोलून माझ्या वाणीला पूर्णविराम देते. विठ्ठल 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 विठ्ठल.